चेरोबा गोविंदा पथक कोनगाव, जय हनुमान व्यायामशाळा शेलार.
बाळगोपाळ मित्रमंडळ हवे दिवे या गोविंद पथकाने या अगोदर यशस्वीरित्या.
सलगपणे महोत्सव उत्सव सुरू आहे. बारा वाजल्यापासून सुरू आहे. तब्बल जवळपास दहा तास या ठिकाणी हा महोत्सव सुरू आहे. अनेक गोविंद पथक या ठिकाणी येऊन गेले. आणि जयेश दादाला विनंती असेल, सूचना असेल की पुढचा सन्मान जो आहे तुमचा सन्मान झाल्यानंतर तुमच्या हस्ते या बाळगोपाळाचा या ठिकाणी सन्मान होईल. तारे साहेबांचा या ठिकाणी सन्माननीय सुप्रसिद्ध उद्योजक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला तुम्हाला दहीहंडीच्या गोपालकाल्याच्या जाम शुभेच्छा. आज आपण चालल्या बायपासला रांजनोली नाका Mauli group दहीहंडी उत्सव ते आपल्याला बोलवले. तर चला जाऊन त्यांची दहीहंडी बघू कशी कती तर कोण लावते ना दहीहंडीचा कप कोण उचलते. तर चला.
खासदार महोदयांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. या ठिकाणी अनेक जण उपस्थित राहिले, त्यापैकी ज्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालं ते सन्माननीय जयेशजी पाटील साहेब यांचं या ठिकाणी आगमन. जयेशजी पाटील साहेब, आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. आम्ही प्रथम सर्वप्रथम आपल्या शब्दसुमनाने सन्मान करू आणि त्यानंतर आमच्या प्रेमाची भेट सुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात येईल, त्याचे सुद्धा आपण या ठिकाणी स्वीकार करू.
चला डुकेकर सहा तर यशस्वी. चला वेळ वस्ती आपण सज्ज व्हायचे. चार्ज घ्या, सेफ्टी बेल्ट लावून घ्या, वेळ वस्ती आहे.
हॅलो मोठवाल गाव. ए ए ए ए ए.
शुभ सन्मान आपण करूया ज्ञानदीप गोविंद पथक नागाव यांचा.
वेर वस्तीनंतर देवराईवाडी. अभिनंदन. वेर वस्ती सात थर यशस्वीरित्या लावलेले आहेत. हलू उतरा, हलू उतरा. चला, देवराई वस्ती चार्ज घ्यायचंय. आपला शेवटचा गोविंदा सेफ्टी बेल्ट खाली जायचंय.
दादा पाटील दादांचा आपण सन्मान करणार आहोत. आपले आगरी कोळी संस्कृतीला जपण्याचं कार्य त्यांनी इतके वर्ष केलेलं आहे, त्यांचा सन्मान आपण करूया.
आणि जयेश दादाला विनंती असेल, सूचना असेल की पुढचा सन्मान जो आहे तुमचा सन्मान झाल्यानंतर तुमच्या हस्ते या बाळगोपाळाचा या ठिकाणी सन्मान होईल.
त्यानंतर आपण सन्मान करूया नुकतेच ज्यांनी सात थरांची सलामी दिली, आम्ही वेरेकर वेरे गोविंद पथक यांचा आपण जयंत साहेबांचं देखील आगमन झाले आहे, त्यांचं देखील हार्दिक स्वागत.
जयेश दादा.
त्यानंतर आपण शुभ सन्मान करूया. सागरदादा घोरपडे देखील उपस्थित आहे, त्यांचा सन्मान आपण करणार आहोत.
देवराई वस्ती यशस्वीरित्या पाच थर लावलेले आहेत. अभिनंदन आपलं.
हॅलो, गावदेवी गोविंदा पथक दिवे, आपण भंडारीमध्ये जायचंय. गावदेवी गोविंदा पथक भंडारीमध्ये जायचंय. गावदेवी गोविंदा पथक दिवे भंडारीमध्ये जायचंय. चला.
आजच्या या कार्यक्रमाच्या स्थळी अनेक मान्यवरांचं आगमन होत आहे. या ठाणे जिल्ह्यातलं आणि भिवंडी तालुक्यातलं अत्यंत हॅलो लाडका असं व्यक्तिमत्व ठाणे जिल्हा परिषदेचे माजी सभापती महोदय आदरणीय कुंदनजी पाटील साहेबांचं या ठिकाणी आगमन आहे. सहर्ष सहर्ष स्वागत. सन्माननीय अरविंदजी भोईर साहेब, फोर्टी प्लस क्रिकेटचे सन्माननीय अध्यक्ष महोदय आदरणीय नाव मेटपाडावाल्यांनी सहा हजार सहा सहा हजाराची सलामी द्यायची आहे. मेटपाडा मेटपाडा नगरसेवक महोदय, सुप्रसिद्ध उद्योजक साईनाथजी तारे साहेबांचं या ठिकाणी सन्माननीय सुप्रसिद्ध उद्योजक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक महोदय आदरणीय साईनाथजी तारे साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन. हा सन्माननीय प्रसादजी पाटील साहेब, भिवंडी शहर प्रमुख यांचं सुद्धा या ठिकाणी
प्रतिनिधी इथे उपस्थित असतील त्यांनाच चिठ्ठीमध्ये ग्राह्य धरलं जाईल, त्यांनाच मान दिला जाईल. ज्यांनी आम्हाला रिकॉल सुद्धा केला नाही अशा गोविंद पथकाला गरज नसलं गरज नाही असं समजून आम्ही त्यांना बाद करणार आहोत. आठ थरवाल्यांचे ज्यांचे प्रतिनिधी
आजच्या आपल्या संपूर्ण दिवसाच्या व्यस्ततेतून ज्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी जे उपस्थित राहिले ते सन्माननीय ठाणे जिल्हा परिषद बांधकाम व आरोग्य समितीचे माजी सभापती महोदय आदरणीय साहेबांचे कार्याची व्याप्ती असे दोन्ही हे
हॅलो,
हॅलो, आयोजकांची फरमाईश आहे.
माननीय आदरणीय व्यक्तिमत्व कल्याणचे सन्माननीय समाजसेवक योगेशजी पाटील साहेबांचा माजी सरपंच महोदय या ठिकाणी योगेशजी पाटील साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान,
एक
एकच मिनिट थांबा.
मुकेशजी पाटील साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान
चव्हाण साहेब, एक मिनिट थांबा फक्त.
अरे दादा, गोरीला गोरांचा सीझन आहे का गोरांचा?
हॅलो लावण्यात यशस्वी झालेले असे गोविंद आहेत. आशीर्वाद मित्रमंडळ डोंबिवली, कल्याण कोळीवाडा, गावदेवी गोविंद पथक दिव्यवाडा, चेरोबा गोविंद पथक कोनगाव, जय हनुमान व्यायामशाळा शेलार.
होतो आहे.
उद्योगपती नेमारामजी प्रजापती यांचं हार्दिक स्वागत
सन्माननीय माजी सरपंच महोदय आदरणीय मुकेशजी पाटील साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित असा सन्मान या ठिकाणी झालेला आहे.
आणि त्यांचे चिरंजीव सुरेश प्रजापती यांचंही खूप स्वागत.
हा उदंड जो प्रतिसाद या ठिकाणी मिळतो आहे त्याबद्दल सर्व उपस्थितांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि विशेष आभार.
हे बॅनर बाजूला घे ना, ते आली तर चांगली गोष्ट.
आजच्या या कैका ग्रुपच्या वतीने या आणि एक मेसेज या ठिकाणी सुंदरसा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांनी केलेला आहे.
या कल्याणच्या ठसनावर तुला मी पाहिलं, गाव में अनारकली वाला भैया.
वर्ष पहिलं आणि या पहिल्या वर्षाला आपला जो या ठिकाणी उदंड जो काही प्रतिसाद मिळतो आहे त्या प्रतिसादाबद्दल सर्व दहीहंडी पथकाचे, सर्व रसिकांचे, सर्व भाविकांचे, सर्व मान्यवरांचे या ठिकाणी आपण विशेष स्वागत आणि विशेष अभिनंदन आणि विशेष आभार आपण या ठिकाणी व्यक्त करूया.
हवे दिव्याच्या पोरांनी आम्ही हवे दिवेकर जितू पाटील साठी सलामी देत आहेत.
अगदी काही वेळेतच या कार्यक्रमाचा समारोपाकडे आपण जाणार आहोत. हळूहळू आपण या ठिकाणी दुपारी जवळपास दुपारी म्हणता येणार पण बारा वाजता हा कार्यक्रम महोत्सव उत्सव सुरू झालाय. तो सलग एक मिनिटाची सुद्धा या ठिकाणी उसंत न देता हा सलगपणे महोत्सव उत्सव सुरू आहे. बारा वाजल्यापासून सुरू आहे. तब्बल जवळपास दहा तास या ठिकाणी हा महोत्सव सुरू आहे. अनेक गोविंद पथक या ठिकाणी येऊन गेले.
सुंदर अशी सलामी हवे दिवे गोविंद पथकाकडनं. याच्यानंतर चास मोखाडा आदिवासी गोविंद पथक, लगेच आपण चार्ज घ्यायचंय.
बाळगोपाळ मित्रमंडळ हवे दिवे या गोविंद पथकाने या अगोदर यशस्वीरित्या सलामी दिलेली आहे. त्यांना सहा थरांसाठी हे बक्षीस दिले जात आहे. बाळगोपाळ गोविंद.
दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही उरकून येले आहो, पण कशी भूक लागली तर काहीतरी टाकायला लागेल पोटात ना. आज उपवास म्हणजे नॉनव्हेजचा काही प्रश्नच नाही आहे. तर बघू जरा व्हेजचा आयटम मागवले, कसा टेस्ट करून ते बघू. चला, आपला व्हेजमध्ये मलाई चाप आहे, जरा खाऊन बघू आता, कारण आपल्याला नॉनव्हेज असला तर मजा येते, पण यो आयटम असा आहे ना, तुला जसा बेस्ट वाटेल तसा मार, कसा बी कर. जेव्हा जेव्हा तुम्हाला नॉनव्हेज खावायची इच्छा होईल ना, ना तुम्हाला भेटणार नाही नॉनव्हेज खावायला, तर यो व्हेज आयटम खाऊन बघा मलाई.
चाप बघा, बीजा एक आयटम आले सोया रेशमी, प्युअर व्हेज आहे काय. चला मित्रांनो, पोट भरून खाला, आता निघतो आपले घरा जावाला. कसा वाटला तुम्हाला दहीहंडी उत्सव ना माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ना असंच नवनवीन ब्लॉग बघासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता थोडंसं बाकी आहे शंभर के व्हायला. सगळ्या सपोर्ट करा. तर अं, भेटू नेक्स्ट ब्लॉग जेवून. Tata, bye bye, good bye.